shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी, वर्षभरातील 24 एकादशींचं पुण्यफळ प्राप्त करून देणारी आषाढी एकादशी 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी आली आहे. अखंड महाराष्ट्राचं दैवत पांडुरंगाची पूजा, अर्चना, मंत्रसाधना, भक्ती करण्याचा हा दिवस प्रत्येकासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. चातुर्मासाची सुरुवात देखील आषाढी एकादशीपासूनच होत असते. संपूर्ण दिवस आपल्याला विठ्ठल भक्तीमध्ये, भगवान विष्णूंच्या आराधनेमध्ये घालवायचा आहे. मग आषाढी एकादशीच्या दिवशी नेमकं काय करावं, घरामध्ये पूजा कशी करावी, संकल्प कसा करायचा, या दिवशी कोणती मंत्रसाधना करावी, कोणते स्तोत्र पठण करावे, आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, साधे सोपे नियम काय आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्रथम बघूया आषाढी एकादशी कधी आहे. 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आली आहे. या दिवशी सकाळीच आपल्याला घरामध्ये भगवान विठ्ठलाची जर मूर्ती असेल, फोटो असेल किंवा देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती असेल, भगवान विष्णूंचा फोटो असेल, आपल्याला सकाळीच पूजा करायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवासाला अत्यंत महत्त्व आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी 17 जुलै रोजी उपवास अवश्य करा. गरोदर स्त्रिया, वृद्ध किंवा आजारी माणसं, छोट्या मुलांनी मात्र उपवास नाही केला तरी चालेल. मात्र उपवास म्हणजे भगवंताच्या समीप राहणे. दिवसभर आपण भगवान विष्णूंची, विठ्ठलाची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा मात्र अवश्य करा. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवासाला महत्त्व आहे. उपवास म्हणजे काय? अर्धपोटी राहून संपूर्ण दिवस विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये घालवायचा. उपवासाचे काही साधे सोपे नियम आपण बघूया. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण फळाहार करू शकता, फराळाचे पदार्थ खाऊ शकता, दूध घेऊ शकता. आषाढी एकादशीच्या अगोदरची तिथी दशमी आणि नंतरची तिथी द्वादशी हे तीनही दिवस आपल्याला मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे. हे तीनही दिवस आपण विष्णू भक्तीमध्ये घालवायचे. तीनही दिवस भगवान विष्णूंना, विठ्ठलाला तुळशीपत्र अवश्य व्हावे. 17 जुलै रोजी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करा. द्वादशीच्या दिवशी म्हणजेच 18 जुलै रोजी दुपारी उपवास सोडायचा. पूजा कशी करावी? आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करून घ्या, आपलं देवघर स्वच्छ करा, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं, संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडावं, शरीरानं मनानं शांत राहावं, स्वच्छ राहावं, शुचिर्भूत राहावं. एक चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र किंवा कुठलंही नवीन वस्त्र अंतरावं. तुपाचा दिवा लावून घ्यायचा. प्रथम गणपती पूजन करावं. गणपती बाप्पाची मूर्ती असेल, मूर्ती घ्या, फोटो असेल त्याची पंचोपचारे पूजा करायची. चौरंगावरती त्यांची स्थापना करा. यानंतर पूजेचा संकल्प करूया. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता, एखादं फूल घ्यावं. भगवान विष्णूंचं विठ्ठलाचं स्मरण करा आणि विठ्ठलाला विनंती करायची, आषाढी एकादशीची ही पूजा, उपवास, व्रत मी मनोभावे करत आहे, माझी ही सेवा मानून घ्यावी, माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी विनंती करायची. आपल्या हातामधील पाणी तामणामध्ये सोडून द्या. त्यानंतर देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर या मूर्तीची देखील चौरंगावरती स्थापना करावी. पंचोपचारे पूजा करा. तुळशीपत्र अवश्य व्हावं. आपल्या देवघरात जर विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, या फोटोची देखील चौरंगावरती स्थापना करावी. त्यांना पुरुष सुक्तानं अभिषेक करावा. पंचोपचारे पूजा करायची. तुळशीपत्र त्यांना अवश्य व्हायचं. या दिवशी देवांना फराळाचे पदार्थ, फळांचा नैवेद्य दाखवायचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, विठ्ठलाची आरती, युगे 28 उभा विटेवरी आरती अवश्य करावी. या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दशमी, एकादशी आणि द्वादशी तीनही दिवस जर आपल्याला शक्य झालं तर ही स्तोत्र मंत्रसाधना आपण अवश्य करावी. भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय कमीत कमी एक माळ अवश्य पठन करा. त्यानंतर विठ्ठलाचा मंत्र श्री वत्सम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम, श्री वत्सम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या मंत्राचं एक माळ पठन अवश्य करावं. विष्णू सहस्रनामाचं पठन करा. त्यानंतर भगवान विठ्ठलाचं कुठलंही स्तोत्र किंवा पांडुरंगाष्टक आपल्या चॅनलवर आहेत, आपण ऐकून सोबत पठन करा. माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं पठन करावं. महाराजांचा मंत्र shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचं पठन करावं. तीनही दिवस विठ्ठलाला, भगवान विष्णूंना तुळशीपत्र अवश्य व्हावं. तर अशा पद्धतीनं ही सेवा आराधना आपण अवश्य करावी. विष्णूंच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण होईल, आपल्या मनोकामना पूर्ण होतील, हीच प्रार्थना महाराजांच्या चरणी करतो. माहिती जास्तीत जास्त विठ्ठल भक्तांपर्यंत पोहोचवा. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.